हाय मित्रांनो, कसे आहेत सगळेजण? तर हे बघा, आज भारी व्ह्यूज जरा दिसला मला इथं. वातावरण एकदम मस्त आहे, त्याच्यासाठी मी गाडी खास उभा केली आहे पाहण्यासाठी. तर तुम्ही बघा का नाही, इतका भारी व्ह्यू आहे. आणि तुम्ही सांगा की आपण हा व्ह्यू कुठं बघितलाय आणि कुठल्या साईडला बघितलाय, कोणता रोड आहे हा, सांगा तुम्ही मित्रांनो. हे एकंदरीत दोन्ही साईडनी तळं वगैरे आहे. त्या साईडला पण तळ आहे बघा पाण्याचं. तर मित्रांनो, एकंदरीत हा असा सगळा व्ह्यू आहे बघा. निसर्गाने इतकी मस्त हिरवी चादर नटवलेली आहे की काय बोलायचं. मित्रांनो, तुम्हाला कसं काय वाटले तुम्ही सांगा मला. मला आवडलं म्हणून मी व्हिडिओ काढलाय, खास तुम्हाला सगळ्यांना पाहता यावा म्हणून. हे पहा, आणि हो का, ही आपली गाडी आहे. बाय. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. नवीन व्हिडिओ काढणार आहे, काय चुकलं वगैरे तर सांगा. आणि तुम्हाला आवडत असेल तर पुढचे ब्लॉग काढीन मी. आणि लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. भारी व्ह्यू आहे मित्रांनो, तुम्ही रिस्पॉन्स द्या. Thank you मित्रांनो.